चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच राम navmi. नमस्कार, मी मनीषा. माझ्या सर्व तमाम बंधू आणि भगिनींना 17 एप्रिल रोजी येणाऱ्या रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या रामनवमीसाठी आपण जाणून घेऊया का आहेत प्रभू श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम. आजही प्रभू श्रीरामांची कोणती वैशिष्ट्ये आदर्श म्हणून पाळावी, कसा असावा आदर्श राजा आणि कसा होता प्रभू श्रीरामांचा वनवास, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण रामनवमी निमित्त पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हा दिवस सर्व हिंदूंसाठी महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी आपले आराध्य भगवान विष्णूंनी दुष्ट प्रवृत्तीचा नाश करून प्रजेला पोषक असे राज्य निर्माण करण्यासाठी राजा दशरथ आणि माता कौशल्याच्या पोटी जन्म घेतला. ती तिथी होती चैत्र शुद्ध नवमी. प्रभू श्री रामांचा जन्म हा ayodya त झाला. आपल्या किशोरवयात प्रभू रामांनी त्राटिका या राक्षसीचा वध केला आणि ऋषी विश्वामित्राला तिच्या त्रासातून मुक्त केले. हा प्रसंग प्रभू रामांचा पराक्रम दर्शवतो. पुढे जनक राजाने आपली पुत्री सीता हिच्या स्वयंवरासाठी प्रभू श्रीरामांना आमंत्रित केले होते. त्या स्वयंवरात अनेक पराक्रमी राजे उपस्थित होते. त्या स्वयंवरात प्रभू श्री रामांनी शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवली. ते शिवधनुष्य उचलणे स्वयंवरात उपस्थित असलेल्या राजांना शक्य झाले नाही. आपल्या अंगी सामर्थ्य असतानाही प्रभू श्रीरामांनी अत्यंत नम्रपणे परशुरामांची समजूत काढली. येथे प्रभू श्रीरामांची नम्रता दिसून येते. त्यामुळे आजच्या तरुण पिढींना हा गुण आत्मसात करणे गरजेचे आहे. आदर्श पुत्र कसा असावा तर तो प्रभू श्री रामांसारखा. उद्या आपला राज्याभिषेक होणार आहे हे माहिती असतानाच वडिलांच्या वचनासाठी ज्यांनी राज्य सोडून वनवास स्वीकारला, एका क्षणात राजाचे वस्त्र सोडून संन्याशी वेश धारण केला, रथ, धन, धान्य यांचा त्याग करून त्यांनी वनात प्रस्थान केले. एक आज्ञाधारी पुत्र कसा असावा तर तो प्रभू श्री रामांसारखा. वनवासाच्या काळात एक राजपुत्र असूनही त्यांनी कंदमुळे खाऊन कुटी व आश्रमात वास्तव्य केले. आज आपण मोटिवेशनल स्पीच ऐकतो, लीडरशिपचे बुक वाचतो, हे तर सर्व आपल्याला रामायणामध्ये ऑलरेडी पाहायला मिळते. सीता हरणानंतर बलाढ्य रावणाला हरवण्यासाठी प्रभू श्री रामांनी न डगमगता दुःख बाजूला सारून वानरांची एक सेना उभी केली. पुढे याच सेन्यांनी रावणाचा पराभव केला. संयम, नेतृत्व, कौशल्य हे कसे असावे तर ते प्रभू श्री रामांसारखे.
प्रेमाने दिलेल्या शबरीची बोरं कुठेही जातपात मनात न आणता अतिशय प्रेमाने त्याचा स्वीकार केला. जातीपाती विरहित नेतृत्व कसे असावे हे आज प्रभू श्रीरामांकडून समाजाने शिकले पाहिजे. अंगी पराक्रम सामर्थ्य असूनही त्यांनी रावणाकडे शांतिदूत पाठवला. आपल्या शत्रूचाही त्यांनी सन्मान केला, परंतु रावणाने काही हट्ट सोडला नाही. प्रभू श्रीरामांनी लंकेवर विजय मिळवण्यासाठी रामेश्वर या ठिकाणी पार्थिव शिवलिंगाची पूजा केली होती. प्रभू श्रीरामांनी आपल्या सैन्यामध्ये असलेल्या नल आणि नील यांच्या मदतीने रामसेतू बांधला. आपल्याकडे असलेल्या मनुष्यबळाचा कुठे, कसा आणि कधी वापर करावा ही कला त्यांना अवगत होती. जिंकलेल्या लंकेचा उपभोग न घेता ती विभीषणाला देण्यामागे सत्यवचनी असलेल्या प्रभू रामचंद्रांनी केलेला त्याग, त्यांनी केलेल्या शत्रूंचा सन्मान हा गुण दर्शवतो. प्रभू श्रीरामांनी वानर सेनेसोबत लंकेवर आक्रमण केले आणि आपल्या पराक्रमाने बलाढ्य अशा रावणाचा वध केला. तो दिवस होता विजयादशमीचा. असत्य, अहंकार, मदमस्त सत्ता यांचा पराभव झाला आणि सत्याचा विजय झाला. रावण वधानंतर प्रभू श्रीराम हे ayodya त आले व आपला पदभार स्वीकारला. राज्यकारभार चालवत असताना त्यांनी आपल्या तिन्ही भावंडांना अतिशय प्रेमाने वागणूक दिली. जनतेला मायेच्या प्रेमाने जपले. आजच्या तरुण पिढीमध्ये प्रभू श्रीरामांचे एक आदर्श मुलगा, एक पराक्रमी राजा, एक पत्नीनिष्ठ, सत्यवचनी, नम्रता हे गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा, तरच या सृष्टीवर पुन्हा रामराज्य येईल आणि एक जातीविरहित समाज पाहावयास मिळेल. हीच प्रभू श्रीरामाचरणी प्रार्थना. रामनवमीच्या वेळी ayodya त भव्य मेळा आयोजित केला जातो. दूरदूरवरून ऋषीमुनी, भाविक, संत ayodya मध्ये येतात. ram navmi ही ayodya त मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. जगभरात श्री रामनवमीच्या दिवशी मंदिरात, मठात भजन, पूजन, कीर्तन आणि प्रवचन असे कार्यक्रम करून हा जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या दिवशी उपवास, पूजा, इतर धार्मिक विधी केली जातात. अनेक घरांमध्ये विशेष सजावट केली जाते, घर शुद्ध केले जाते, कलश स्थापित केला जातो. प्रभू श्रीरामांची पूजा विधिवत केली जाते, भजने गायली जातात. jai shree ram.